Good morning. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, सकाळच्या पाळी उजारलं बघा. तुम्हाला मी सकाळचं वातावरण दाखवते, किती छान वाटते बघा. वा, अशी हलकी हलकी थंडी थंडी हवा सुटली आणि हलका पाऊस रात्री झाला आहे, तर ती एकदम थंड हवा सुटली एकदम. तो असं वाटत होतं पांघरून घेऊन झोपून जावं. हे बघा किती छानसं वातावरण वाटते बघा. सगळ्या आया बाया सकाळच्या पारी उठून अंगण झाडत्यात, शान उचलत्यात. कुठं कामाला कोण जाते सकाळच्या पारी, कोणाची लय लवकर हे असन बघा. हे बघा रस्ता सगळं सुमसाम आहे बघा. बघा सगळ्या सुमसाम बघा. झाडू मारते कोण, हे करते कोण, कोण पाणी भरते. बघितलं का गावाकडचं वातावरण एकदम शांत. आणि मुंबईला फाट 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 फा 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 टा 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 हे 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 बघा किती एकदम मोकळं, एकदम शांत वातावरण. जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल आणि दिमाग चालत नाही, लय टेन्शनमध्ये असाल, तर अशा सुमसाम जाग्यावर राहावं. असं एकदम सुमसाम जागा घ्यायची आणि मस्तपैकी राहायचं, टेन्शन दूर. तुम्हाला माहिती आहे मी किती टेन्शनमध्ये होती. खरं सांगते, जरा गावाला येऊन थोडंसं बरं वाटलं. मी तर म्हटलं आता मी जगूच नाही शकणार म्हटलं. माहिती आहे का तुम्हाला, लय कंडिशन बेकार झालं होतं माझं आणि मला बोला येत नव्हतं, काय नव्हतं, एवढं टेन्शन असायचं सांगाय नको बाबा. मी आल्या आल्या इकडं राहिली थोडा दिवस गावाला, थोडंसं असं वाटलं उगाच आली, पण नंतर नंतर वाटलं लय छान आहे म्हटलं. आता मला जाता जाऊ वाटेना मुंबईला. बघा बसली निवांत, कुठं बी बसतंय माणूस हो का, कुठं बी म्हणजे कुठं बी रस्ता म्हण, कुठं काय म्हण, कुठं हो का. हे खुरक बिरक टाकून घेतलाय त्या साईडला, नाही टाकला अजून त्या साईडला सगळं का इथून तिथून हे आहे. तिकडं पण थोडंसं झाडं घोरं लावायच्यात, सगळं एकदम होणार नाही, बरोबर आहे का नाही? पण खरं सांगते, जीवन खूप अनमोल आहे. आणि जीवन तुम्हाला एक सांगते, आतमधलं बिग बॉसमधलं खूप बेकार जीवन आहे, खूप म्हणजे खूपच एकदम. म्हणजे लोकांचं म्हणजे जसं आपलं जीवन आहे, पण ते टायमाला जगायला लागतं, त्यांच्या टायमाला जगायला लागतं, त्यांच्या टायमाला उठायला लागतं, त्यांच्या टायमाला सगळं सगळं करायला लागतं एकदा. पण ती जिंदगी नकोही असं वाटतं, माहिती आहे का? चला तो तुम्ही बाराव्या पाठमध्ये सगळं सांगेन तुम्हाला. पण हे बघा सगळं वातावरण किती छान वाटतंय ना, मस्त थंडी थंडी एकदम हलकी ती थंडी वाजते बघा, हलकी एकदम छान वाटते एकदम. गवतं गुवतं सगळं आहे. हां थांबा तुम्हाला दाखवते. पाणीसुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे घे घेऊन म्हणजे दोन वर्ष झालं. या घराला आपलं पाणी बिन लागतंय ना. हे चीच आहे आपल्या झाडापाशी. आता ही चीच तोडायची होती आपल्याला, पण काय झालं माहिती आहे का, आता ह्या चिचाला फळ लागलं आहे आणि मग आता निम्यातनं नाही तोडू शकत, तर मग विचार केला एवढी चीच देऊन टाकायची आणि त्यानंतर ही चीच तोडून टाकायची. उन्हाळ्या सुट्टीमध्ये चीच आहे ना झारायची आणि तोडायची. बघा इथं किती मस्त बोरीचं झाड लागलं आहे बघा इथं, राय बोरीचं झाड हे किती बघा किती छान आले. ह्याच्यापाशी मी खुरपलं थोडंसं आणि किती छानसं आलं आहे बघा. आता हे गावात बिवात काढायचं आहे, आताच काढलं होतं, परत येते बघा ते, परत येते. इथलं सगळं काढलं होतं गावात बिवात बघा इथलं, तरी पण आता उगवायला लागले.
इथं पण हे सगळं तिकडं खुरपून घेतलं त्या साईडला बघा. मग त्या दिवशी मी बघा ह्या साईडला सगळं खुरपून बिरपून घेतलं. पण हे गावात येतेच, पाऊस येते की लगेच चिकाटते, लगेच चिकाटते. बघा हे आपलं झाड आहे. दत्त जयंतीला मस्त इथं जयंती का हे करीन बघा मी, जेवण करीन मी. मला सांगा तेवढं दत्त जयंती कधी आहे मला आधीच सांगा जाऊ, आठ पंधरा दिवस आधीच. आता डिसेंबर महिन्यामध्ये आहे म्हणतात. हे बघा मस्तपैकी हे झाडाला कट्टा बिट्टा बसून बनवून बिनवून आता हे झाड लय पसारलं आहे, पण ह्याला थोडंसं छटून बिटून मस्तपैकी करून घेते एकदा. आजच घेते बघा हो का, लय पसारलं आहे. ठीक आहे, तर चला हे आपलं सकाळच्या पारी मोकळं वातावरण आहे बघा. हे बघा हे बाई झाडू मारतीये, बघितलं का कसं वाटते सकाळच्या पारी वातावरण, लय भारी झकास. मी लाईव्हवर येणार होती पण आता लाईव्ह बंद करून टाकली. लाईव्हवर काही यायचं नाही काही नाही. कसं असतं माहिती आहे का, आपल्या वेळी ताकद नाही लाईव्हवर बोलत बसायची. आणि दुसरी गोष्ट नाही येते एकदम. बघा करीपाच्या झाडं आले, हां किती छान आहे गावाकडं. ती करीपाच्या झाड आहे बघा, मनाने आले. आता दिवस आता छोटं दिसतंय, नंतर आल्यानंतर चांगलं बघ बघ एक मोठं असं एकदम, आहे का नाही. माणसं मला हे तर विचार बोलतात, ह्या बायला यायला लागलं का काय लागलं कुणा असतो, झोपच तर त्या फोनमध्येच काय बोलते कोण असतो. सकाळ उठलं की ते हातात घेते आणि काय बोलते कोण असतो. त्यांना असं वाटतं ह्यातल्या बायकांना माहिती आहे का, लय इथली पोरं बिरं लय मला हे करतात एकदम, आम्हाला बी दाखवा, आम्हाला पण दाखवा, आम्हाला पण दाखवा. पण मी बाबा पुन्हा पण दाखवायच्या दहा वेळा विचार करते की तुम्हाला बघायचं असलं बघा, नसलं बघायचं नका बघू, प्रॉब्लेम नको बाबा मला डोक्याला ताप. हे बघा इथे एखादी खोली बिली निघ निघतं, जागा मोठीच्या मोठी आहे, टेन्शन नाही काहीच नाही. पोरांनी तसं हे टाकलं एकदा. हा हा थंडी वाजता बघा. हा मस्त खोली निघ बघा इथे, एवढं एवढी जागा आहे ना इथं. हो का, इकडं पण जागा आहे, इथं पण म्हणजे असं हे कंपाऊंड करून घेतलं आहे मी, थोडी जागा आहे. इथं मागं काय पण आपण भाजीपाला लावू शकतोय, कोथमीर बिथमीर मिरच्या बिरच्या लावू शकतो एकदम, आहे ना. हा हा सकाळच्या पण बघा सर्दी पण झाली. हे सगळं दगार गोजगार काढून नंतर वेळेस आले ना मी तर एक रूम काढते बघा, इथे एक खोली काढते, मस्त खोली निघन एकदम, मोठीच्या मोठी निघन एकदम, आहे का नाही. चांगलं चारी बाजूने भितर बांधून, एक बाजूला तर भितार आहे आपलं अर्ध, आहे का नाही, हो काही. आणि एक खोली आपले काढीन एकदम, नो टेन्शन एकदम. आणि देवा जाईन आपल्याकडे पैसे आलं तर सलाब टाकायला कॉलम टाकायला टाईम लागणार नाही, बरोबर आहे का. चला हे गावात उपटू का, सकाळ सकाळ गावात उपटायचं बी चांगलं असतं. का कसं उपटते, चुटू चुटू उपटते माहिती आहे का, सारखं उगावतंय रे, सारखं सारखं उगावतंय. चला हे सकाळचं वातावरण तुम्ही बघितलं कसं वाटलं गावाकडचं वातावरण, लय भारी, लय म्हणजे लय भारी, एकच नंबर. नाद नाही करायचा. लय टेन्शन असन बिसन तर टेन्शन दूर करायला आपलं गावी या, मस्तपैकी एखादी खोली बिली कोणाची भाड्याने घ्या, नसन भाड्याने घ्यायची कोणाचं तर या माझ्या गावाला दोन दिवस राहावा, ते टेन्शनमध्ये असन तर मस्तपैकी आपला काका बसली दगडावर इथे येऊन. अगं बाय गं, नो टेन्शन हो का. कुठं बसली मी, कुठं बी बसू शकते, कोण म्हणणार नाही की माझ्या इथं का बसली म्हणून, माहिती आहे का. बसली रस्त्यावर हो का. हा रस्ता गाठू रस्ता आहे आपला, रस्ता रोड रोड टचिंगला आपलं घर आहे. No tension. सगळ्या आया बाया झाडू मारतात, मी बघते आपलं त्यांना, आहे का नाही. चला बाई, मी पण जाते घरात, मला पण लय गार वाटते. हे तुम्हाला वातावरण दाखवा म्हणजे सकाळच्या पारी. चला झाला टप्पा, मी येसला टिपण बी बनवला, मला थोडंसं वातावरण सकाळचं दाखवावं म्हणलं. हा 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 गार वाटते, मैंदाळ गार वाटते. हा हा बघा तुम्हाला एक सांगू काय, जिंदगी लय अनमोल आहे बघा आपली. पाय धुती मी बाहेर ना आली ना, पाय धुवून घेते, आहे का नाही. पाया पाणी टाकलं चांगलं असतं. वा वा हा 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 घरात आलं बरं वाटलं जरा. बसते जरा इथं, पोरगं उठून गेले आता ह्याला. हा मी तुम्हाला खरं सांगू का, बघायला गेलं ना तर जिंदगी एवढी अनमोल आहे ना, खूप अनमोल आहे. मी बाहेर आलते ना तेव्हा तुम्हाला सांगायला नव म्हणजे सांगते, एवढं मी टेन्शनमध्ये होती, एवढं टेन्शनमध्ये होती, लय टेन्शनमध्ये होती. आता खरं सांगते असं वाटतं मला टेन्शन काहीच नाही. <laughs> चला बाय बाय सगळ्यांना. सगळं तुम्हाला एक एक बार वातावरण दाखवते आणि बाय करूया आपण. हे बघा सकाळचं वातावरण. हा हवा घेतली, हवा सोडली, छान हवा आहे, सुंदर हवा आहे, खुली खुली हवा आहे, बरोबर आहे का नाही? एकदम खुली खुली हवा आहे एकदम. चला मग तुम्ही पण अशी हवा घ्या घ्यायला पसंत करत असाल तर नक्की गावाला फिरायला या. आणि तुम्ही म्हणता आम्ही गोव्याला जाऊ, आम्ही महाबळेश्वरला जाऊ, आम्ही इथं जाऊ, आम्ही तिथं जाऊ. आता जो पण तुम्ही गावी जात राहत नाही चार दिवस ना, तो पण तुम्हाला काहीच होणार नाही, माहिती आहे का. आणि खास करून एक तुम्हाला सांगते, खास करून जे लोक वैतागलात ना जीवाला त्यांच्यासाठी खास सांगते, बिंदास तुम्ही गावी या, बिंदास राहावा, लोकांमध्ये घुला मिळा, बोला चाला. असं नका समजू की माझी ओळखच नाही. हे जाऊन बिंदास बोलायचं. दिसलं तर कोणी पण माझ्या संग बोलते, मी पण बोलते बिंदास. आणि माझ्या गावा ओळखीचा असो किंवा नसो, मी बिंदास लोकांना बोलते एकदा, कारण माणूस आहे माणूस. तुम्हाला सांगायची विसरून गेली, गावाला सुद्धा जागा खूप महाग आहे, खूप म्हणजे खूप महाग आहे जागा. गावाला चार पाच लाख रुपये गुंठा जागा आहे. मेन रोड टचिंग जागा असेल ना तर कमसे कम पाच गुंठ पाच लाख रुपये गुंठा जागा आहे रोड टचिंगला असेल तर, माहिती आहे का. जसं आता माझी ही रोड टचिंगलाच आहे बघा, माझी किती आहे पाच गुंठ्यानी जागा, पाच लाखांचं घर ब हे पकडले जागा, तर माझे चार पाऊण चार गुंठ्याचे किती झालं पैसे. आणि वरून अजून घर पण आहे आपल्याकडं. पण मला ऐकायचं विकायचं नाही रे बाबा, माझ्या येससाठी मी घेतले. आम्हाला म्हातारपणी राहायला होईन की बाया, माझ्या पोरांना नाही सांभाळलं बिंभाळलं तर माणूस घरात येऊन तर राहू शकतंय ना हो. <laughs> ऐका नाही, म्हणून माणसाने म्हातारपणाचा पण आधार ठेवावा, लगेच इकून ती मोकळं नाही व्हावं. पैसे भेटतात म्हणून काय त्याच्या मागं नाही पळावं, माहिती आहे का नाही बाबा. मला नाही ऐकायचं घर बीर नाही ऐकायचं, पण मग तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही गावाला जागा घेऊन ठेवा. गावाला सुद्धा खूप महाग जागा चालली माहिती आहे का, खूप म्हणजे खूप महाग जागा चालली आहे. रोड टचिंगला तर खूप महाग आहे आणि आतमध्ये पण थोडंसं स्वस्त गावन तुम्हाला एकदम, पण खूप महागाची जागा आहे. मला सस्ती मस्त गावली एकदम त्या टायमाला. आता झालं मला दोन तीन वर्ष झालं घेऊन एकदम जागा, तर मी ऐकायची तर नाही मला. माणूस हो का आता चार प आता अंगात ताकद आहे माणूस, माणूस मुंबईला पळन, दिल्लीला पळन, हाँगकाँगला पळन, कुठं बी पळन, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पळन. जेव्हा माणूस थकतं ना तेव्हा एका काठीवर येताना माणूस एका जागेवर राहायला बघतं. मग बघा आपल्या म्हाताऱ्या पैसे सोय बी करून ठेवली बघा मी, नो टेन्शन. आपलं सगळं हो का काय असेल ते सोडून द्यायचं तिकडं, यायचं आपल्या इथं निवांत एखाद्या झाडाखाली. हो का झाड पण बारके बारके झाड आहेत अजून, ही झाडं आहे, ही तुटून गेलं तर दुसरं झाड आहे, एखादं झाड हो का इथं लिंबाचं झाड आहे, कुशाल लिंबाच्या झाडाखाली कुशाल आपलं पोटं बिटं हातरायचं कुशाल बसायचं, बरोबर आहे का नाही? नो टेन्शन एकदम. बघा आपलं कोंबड्या कुत्रं ध्यान राखत बसायचं एकदम. आता बघा मी गावाला राहिली असते ना तर लय कोंबड्या म्या सांभाळल्या असत्या, म्हणजे कोंबड्या लय केल्या असत्या, जाळे बी ठोकून घेतली असती आणि नुसतं कोंबड्याच नुसतं पाळल्या असत्या. कोंबड्याचं काही टेन्शन नाही, अजिबात काही टेन्शन नाही. गहू घ्यायचं, गहू आणायचं, दळायचं चांगलं भिजा त्याचं हे ते पीठ मळायचं आणि पिठाचं गोळं टाकायचं. कोंबड्याला पण चांगली ताकद येईल, चांगलं मटण परत, आणि मग अंडी पे होत्यात. आणि अंड्याचा बी किती पैसा, गावाला एक अंड सात रुपयाला चाललं आहे माहिती आहे का. देशी अंड, गावरान अंडी लय महाग आहेत पण गावाला पण. पण मी बा आल्यापासून देशी अंडी खाली मस्त खायला बाय, लय भारी वाटलं बाय मला. हो का मी कुठं पण बसते हो का, कुठं पण बसते हो का, मी म्हणतच नाही कपडे घाण होत्यात का काय होत्यात, अजिबात नाही, बिंदास बसते कुठं पण एकदम. पण लय भारी वाटते बघा, सकाळच्या सहा वाजल्यात, एकदम शांत, एकदम शांत वातावरण, कोणाचा कालवा नाही, कोणाचा फालवा नाही, तसं काय नाही. आता आपल्या मुंबईला सगळं चाव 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 आहे का बघा. माझ्या बहिणीला पण मला गावाला घर घ्यायचं, ते पण म्हणत होते बाबा तुझं नशीब लय चांगलं, तुला घर भेट तू घेऊन तुला माहिती आहे का. आता माझी बहीण तर किती मोठ्या मोठ्या ह्याच्यात राहते, लोकांना कॉम्प्लेक्समध्ये अंधेरीमध्ये राहते बघा माझी बहीण, चांगल्या एरियामध्ये राहते. पण तिला पण गावाला घ्यायची वाटते ना. माणसाचं कसं असतं बघा, मुंबईत राहायला किती बी बंगल्यात राहावा, कुठं बी राहावा, माणसाला शांतता पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग शांततासाठी हो का गावाला मस्त घर घ्यायचं, छोटंसं घर बांधायचं आणि हे करू शकतोय बघा. बघा किती मोठंचे मोठं अंगण आहे हो का, पावणे चार गुंठा जागा आहे माझी जवळजवळ, पावणे चार गुंठा. विचार करा, आताच विकायचं म्हणजे किती पैसे आहेत मला, पण मला विकायचे विकायचं असलं काय नाही बाई.
माझ्या पोरासाठी माझ्यासाठी घेतलं आहे आम्हाला, आहे का नाही? मग घेऊन ठेवलं. आणि हे पैसा कुठला आला माहिती आहे तुम्हाला? सांगू का? ह्याचा एक व्हिडिओ बनवते मी तुम्हाला. तुम्हाला वाटतं ना मी हा म्हणजे हे पैसे घ्यायला कुठून आले, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हो तुम्ही सांगू शकता आम्हाला. तुम्हाला मी हर खुशी सांगते, हर दिल की बात सांगते. छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगून टाकेन एकदम. आणि तुमच्यापासून मी काही लपवत नाही, काहीच नाही एकदम, बरोबर आहे का नाही? ठीक आहे मग भावानं बहिणीनं चला बाय बाय, परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय. आता मुंबईचे ब्लॉग बघायला तुम्हाला खूप मजा येणार आहे. ठीक आहे, बाय.